श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कुठलीही वेळ कधी यायची हे देवच ठरवतात. तुझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत कधी पोहोचायचे हे देखील देवच ठरवतात. जर तू त्या चमत्कारांची अपेक्षा ठेवत आहेस, करत आहेस, तर प्रार्थना कर, कारण ते लवकरच तुला आता मिळणार आहे. ते कोणीही तुझ्याकडून लुबाडून घेऊ शकत नाही किंवा तुझ्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. ज्याप्रमाणे ज्या शरीराला रोग लागलेला आहे तो त्यांच्या काही कर्मांमुळे झालेला आहे, तर तो इतरांना पसरत नाही. त्याचप्रमाणे ज्यांना ते दोष लागलेले आहेत त्यांचे दोष आणि त्यांचे पाप तेच फेडणार आहेत. आणि त्याचप्रमाणे ज्यांनी पुण्य केले आहे आणि ज्यांनी चांगले कर्म केले आहे त्याचे फळही त्यांनाच मिळणार आहे. ते कुणीही त्यांच्याकडून लुबाडून घेऊ शकत नाही किंवा ते हेरूनसुद्धा घेऊ शकत नाही. माझ्या बाळा, निश्चिंत राहा, कारण सर्व काही देवाच्या दैवी योजनेनुसार सुरू आहे. तुम्ही ज्या गोष्टींची प्रतीक्षा करत आहात ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. मोठे चमत्कार, आशीर्वाद घडणार आहे. काही आर्थिक समस्या सोडवण्यासाठी तुम्ही जे काही प्रार्थना देवाला केली आहे ती स्वीकार झाली आहे असे मानून ते सर्व काही येणारे आशीर्वाद हे तुम्हालाच प्राप्त होणार आहे. त्या आनंदात राहा आणि प्रगतीच्या दिशेने पुढे चालत राहा. देव म्हणतात, बाळा, आता तुझा अपेक्षाभंग कुठेही होणार नाही. तू ज्या पद्धतीने, ज्या प्रकारे सर्व काही आशीर्वाद मिळवू इच्छितो आणि प्रगती करू पाहतो त्याचप्रमाणे तुला ते सर्व काही मिळणार आहे. बाळा, माझ्यावर विश्वास ठेव, कारण तुझा देव तुला कधीही हरू देणार नाही, तर तुला जिंकवायसाठी तुझा देव आला आहे. तुम्ही ते सर्व काही यश प्राप्त करणार आहात ज्याची तुम्हाला कल्पना आहे आणि ज्याची स्वप्न तुम्ही पाहत आहात. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण देव तुमच्यासाठी दरवाजे उघडतो, तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवतो, कारण ते घडेल जे तुम्हाला हवे आहे. तुम्ही त्या नात्यातील प्रेम, आपुलकी, जिव्हाळा प्राप्त करू शकता, कारण ती नाती तुमच्यासाठी आहेत आणि त्या नात्यातील प्रेमही तुमच्यासाठी आहे. ते तुमच्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही किंवा ते तुमच्याकडून कोणीही काढून घेऊ शकत नाही. विश्वास ठेवा, ज्या नात्यांसाठी तुम्ही तयार केल्या जात आहात ते तुमचेच आहे आणि त्यातील प्रेमही तुमचेच आहे.
बाळा, आज मी तुझा समर्थ तुझ्या पुढे येऊन तुला आशीर्वादित करतो. तुला ते सर्व काही सांगतो जे तुझ्या मनाप्रमाणे घडणार आहे. तू माझा दिव्य आणि आशीर्वादित बाळ आहेस. कल्पना कर की तू चमत्काराने भरल्या जात आहेस. तुझी आर्थिक संपन्नता वाढवल्या जात आहे. बाळा, काळजी करू नकोस. सर्व घर आनंदाने भरून येईल, फुलून येईल आणि तुमचे नाते घट्ट होईल. तुमच्या हृदयातील वेदना, दुःख आणि ताणतणाव, संघर्ष कमी करण्यासाठी देवाने तुमची निवड केली आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य, पवित्र, तेजस्वी संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर सर्व काही तुमच्यासाठी शक्य होणार आहे. देव तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवतो, तुमच्या जीवनात संघर्ष संपवतो आणि तुम्हाला अविस्मरणीय प्रगती प्रदान करतो, जी तुम्ही कधीही विसरणार नाही. तुमच्या आयुष्यात तुम्ही ते सर्व काही लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त कराल. आर्थिक संपन्नता, विपुलता आणि भरभराटीने तुमचे जीवन भरून जाईल. ऐश्वर्याने तुमचे जीवन भरून जाईल. तुम्ही तो आनंद प्रत्येक उपभोगू लागाल. तुमचे भौतिक सुख वाढी लागेल. बाळा, मी तुला कधीही एकटे सोडत नाही, तर सदैव माझे आशीर्वाद आणि मी तुझ्या पाठीशी उभा आहे. लक्ष्मी मातेचे आशीर्वाद तुमच्या घरावर, तुमच्या कुटुंबावर अधिक प्रसारित होतील आणि त्यामुळे तुम्ही अधिक दिव्य जीवन जगाल. बाळा, कधीही तुम्हाला कुठली कमतरता भासणार नाही, कारण दैवी आशीर्वाद तुझ्यासोबत असताना तुला कुठलीही कमतरता जाणवू न देण्याचे कार्य मी देवदूतांकडे सोपवत आहे. बाळा, ते तुझ्यासाठी आशीर्वाद घेऊन उभे आहेत. शांततेने पुढे जा, धीर ठेवा, संयम ठेवा आणि आपल्या प्रगतीच्या दिशेने पुढे वाटचाल करा. तुम्ही जितके कर्म करत आहात ते कधीही अफलित होत नाहीत, तर सर्व काही फलित होणार आहेत. बाळा, फक्त शांत राहा, कधीकधी संयम ठेवा, धीर ठेवा. तुम्ही केलेले कर्म कुठेही वाया जात नाहीत, कारण ते नक्कीच फलित केल्या जातात. तुम्हाला मोठा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे. देवाचे नामस्मरण करा, देवाचे ध्यान करा. तुम्ही जी काही पूजा करता तेव्हा लक्षात ठेवा, तुमचे मन अस्वस्थ असले आणि कोणत्याही कार्यात तुमचे मन लागत नसेल तर एका ठिकाणी देवाजवळ बसा, शांततेने एक दिवा पेटवा आणि त्यासमोर बसून प्रार्थना करा, कारण प्रार्थना ही थेट परमेश्वराजवळ पोहोचवल्या जाते. जर तुम्ही हा अनुभव घेतला असेल की तुमची प्रार्थना देवापर्यंत पोहोचत आहे, तर आताच या संदेशाला लाईक करा, देवाचे नामस्मरण करा, देवापुढे बसून एक दिवा लावून शांततेने ध्यानधारणा करा. काही वेळ जाईल, त्राटक करा, त्या दिव्याकडे थोडा वेळ पाहत राहा, त्यात तुम्हाला दिव्य दर्शन होऊ शकते. जर तुम्ही असे अनुभव पूर्वी केले नसतील तर करून पहा.
देव तुमच्या आजूबाजूलाच आहे. तुमच्या मनातून आज देव तुमच्याशी संवाद साधत आहे. जर तुमचे लक्ष इतरत्र असेल तर तुमचे देवात लक्ष लागणार नाही. पण जो कोणी भक्त प्रिय श्रद्धेने आणि मनापासून देवाला हाक मारू इच्छितो आणि तो कठीण काळातून जात आहे, तेव्हा तो देवाची भक्ती करतो, तेव्हा नक्कीच देव त्याला आशीर्वादित करतात. कधी कधी देव तुमची परीक्षाही घेतो, पण त्या परीक्षेत उत्तीर्ण होण्याचे बलही तोच प्रदान करतो. तेव्हा विश्वास ठेवा की देवाचे अफाट अनंत कार्य सुरू आहे. तुम्ही त्याचा एक भाग आहात. जर तुम्ही त्याचा भाग आहात तर माझा देव महान लिहायला विसरू नका.
देव म्हणतात, बाळा, जेव्हा तुम्ही.
डोळे मिटाल आणि माझ्या वचनांना आठवाल तेव्हा मी तुमच्या आजूबाजूलाच असेल. जेव्हा तुम्ही आठवता की मी तुमच्या पाठीशी उभा आहे तेव्हा खरोखर मी तुम्हाला मदत करतो. मी तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचवतो जिथे तुम्हाला पोहोचायचे आहे. बाळा, उशीर होणार नाही. माझे आशीर्वाद निरंतर तुमचे कल्याण करण्यासाठी आहेत. तुम्ही तुमच्या जीवनात ती समृद्धी, ते सुख, आनंद प्राप्त करू शकता. कुणीही त्याच्या आड येणार नाही. कुणीही ते तुमच्याकडून काढून घेऊ शकत नाही. तुम्हाला ज्या ठिकाणी कुणाचाही आधार नसतो, तुम्हाला असे वाटते की मी हरलो आहे, मी काही करू शकणार नाही, हे माझ्याच्याने अशक्य आहे, त्यावेळेतही तुम्ही फक्त मला आठवण करा आणि मला हाक मारा. मी तुमच्या बाजूने कार्य करेन, तुम्हाला जिंकवेल आणि तुम्हाला पुढे नेईन. जर तुम्ही माझे आशीर्वादित बाळ होऊ इच्छिता तर आत्ताच होय देवा आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. स्वामी म्हणतात, तुझ्या बाजूने कितीही अंधार असला, कितीही कठीण काळ असला तरी घाबरून जाऊ नको, कारण समर्थ तुझ्या बाजूने उभे आहेत. जर तुला विश्वास आहे की माझं बाळ सुरक्षित राहावं यासाठी देव कार्य करत आहे, तेव्हा विश्वास ठेव की माझे कार्य सुरू आहे. तेव्हा तुला कुणी कितीही खाली पाहो किंवा तुझा कितीही विरोध करो तरीही तूच विजयी ठरणार आहेस. बाळा, तुम्ही जे काही कार्य हाती घेतले आहे त्यात तुम्हाला यशस्वी करण्यासाठी देव समोर येतो आणि तुम्हाला आशीर्वादित करतो. या संदेशाकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. हा संपूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. देव तुमचे जीवन परिवर्तन करू इच्छितो आणि तुम्हाला आशीर्वादित करतो. जर तुम्ही मनापासून यातील आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल, लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आताच मी भाग्यशाली आहे असे टाईप करा. तुम्ही देवाच्या वरदानामुळे खूप काही पुढे जाल. तुमचे आर्थिक प्रश्न सुटू लागेल. तुम्ही कर्जातून बाहेर पडू लागाल, कारण ते मार्ग देव तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. दुर्लक्ष करू नका आणि हे ऐकत राहा. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकतात. देव म्हणतात, माझ्या बाळा, हे विसरू नकोस की तुझा देव सतत तुझ्या सोबत आहे. तू प्रत्येक श्वासासोबत देवाचे आशीर्वाद प्राप्त करत आहेस. तू त्या उंचीवर पोहोचवल्या जात आहेस, कारण देवाने तुझा हात धरला आहे. वेळ कठीण असतानाही देव तुम्हाला हरू देत नाही, तर देव तुम्हाला एका योग्य उंचीवर नेऊन पोहोचवतो आणि तुमच्या येणाऱ्या प्रत्येक अडचणीला तुमच्यापासून दूर करतो. तुम्हाला हृदयापासून प्रेम करतो आणि तुम्हाला आशीर्वादित करतो, तुम्हाला आलिंगन देतो. जेव्हा तुम्ही घाबरता, जेव्हा तुम्ही भीता, तेव्हा देवाला आठवण करा, कारण देव तुम्हाला मिठीत धरतात आणि देव तुम्हाला आशीर्वादासह पुन्हा जागृत करतात आणि पुढील कार्यासाठी तुम्हाला प्रेरित करतात. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय मी देवाचे आलिंगन स्वीकार करतो, देवाचे आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. तुमच्या वेदना, दुःख सर्व काही संपून जाईल आणि तुम्ही अगदी आनंदाने भरून जाल. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू थकल्यासारखा भासतोस, तू आनंदी नसतोस किंवा तुला कुठली चिंता, क्लेश आणि ताणतणाव असतात, तेव्हा फक्त माझे स्मरण कर. मी सदैव तुला आशीर्वादित करेल आणि तुला जवळ करेल. बाळा, तू जर एकटा असशील तर माझे वचन ऐक. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव, कारण ते तुझ्यासाठीच आहेत, तुझे कल्याण करण्यासाठी आहे. तू न घाबरता पुढे जावे. कितीही क्लेश असू दे, कितीही दुःख, ताणतणाव आणि संघर्ष जीवनात असतानाही मी तुझ्यासाठी असा मार्ग काढेल ज्यावर चालत असताना तू आनंदी होशील. बाळा, मी तुझी काळजी घेतो, तुझ्यासाठी हे सर्व काही करतो. माझे अस्तित्व तुला मान्य असेल तर होय, मला देवाचे अस्तित्व मान्य आहे असे टाईप कर. तुला माझा दिव्य प्रकाश प्राप्त होईल. कितीही अंधकार तुमच्या आयुष्यात असला, कितीही अशा जागा तुमच्या आयुष्यात असल्या ज्या तुमच्याच्याने असे प्रश्न सोडवल्या जात नसतील, तरीही घाबरून जाऊ नका, कारण तुमचा देव तुमच्या पाठीशी उभा आहे. मी दरवाजे खोलतो, तुम्हाला आशीर्वादित करतो. तुम्ही आता अशा हंगामात प्रवेश मिळवत आहात जिथे तुमच्यासाठी भरपूर लक्ष्मी, भरपूर आनंद आणि भरपूर आशीर्वाद चमत्कारांसह ठेवले आहेत. जर तुम्ही त्या प्रवेशद्वारावर ठोठावत आहात तर ते द्वार तुमच्यासाठी तुमच्या कर्मांनी उघडले जाईल. फक्त कर्म करणे चुकवू नका. कर्म करत राहा, प्रार्थना करत राहा. नामस्मरणामुळे तुम्ही देवाच्या अधिक जवळ प्राप्त होता, म्हणून नामस्मरण करणे थांबवू नका, कारण माझी प्राप्ती नामस्मरणानेच तुम्हाला आहे. भगवंत सांगतात, जेव्हा जेव्हा तू कितीही कठीण काळात असला तरी माझे स्मरण तुला त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवेल. तू त्या मार्गावर चालावे आणि यश प्राप्त करावे. सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याने तुझे जीवन भरल्या जाईल. बाळा, चमत्कार घडतील, त्यावर विश्वास ठेव. हे दैवी आशीर्वाद आहेत तुझ्यासाठी आलेले, ते स्वर्गातून थेट तुझ्यापर्यंत आले आहे. तुझे काही चांगले कर्म देवाच्या नजरेत आले आहे. म्हणूनच हा दिव्य पवित्र संदेश तुझ्यापर्यंत पाठवून तुझ्या मनाची स्थिती बदलण्यासाठी आणि तुला उत्साहाने भरण्यासाठी या संदेशाची योजना करून तुझ्यापर्यंत पाठवली आहे. बाळा, जे कोणी तुझा विरोध करतात, तुझे सोबत शत्रुत्व करतात, ते आता शांत होतील. ते तुझ्यापुढे नतमस्तक होतील आणि तुझी क्षमा देखील मागतील. काही वेळेत असे घडते जेव्हा तुमच्या मनाचा विरोध होतो आणि तुमचे कुणीही ऐकत नाही, तशा वेळेस शांत राहा. फक्त देवाचे नामस्मरण करा, कारण तुम्ही तुमचे अश्रू सर्व काही देव पाहत आहे. तुमच्या चिंता क्लेश हरण होत आहे, ते सर्व काही देवाच्या चरणाशी सोपवा आणि निश्चिंत व्हा. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही जर ऐकला आहे तर तुम्ही स्वतःला भाग्यशाली माना, कारण देवाने तुमची निवड करून, भगवंताने तुमची निवड करून हा संदेश तुमच्यासाठी पाठवला आहे. ते न विसरता आणि न चुकता तुम्ही संपूर्ण ऐकला आहे. तुमचे भाग्याचे द्वार उघडल्या जात आहे आणि तुम्ही प्रवेश करण्यासाठी तयार असाल तर होय, मी भाग्याच्या द्वारात प्रवेश करू इच्छितो असे टाईप करा आणि आपल्या भाग्याचे द्वार उघडा. जर तुम्ही या चोवीस तासात काही असे विचार करत आहात जे सकारात्मक आहे तर तुम्हाला नक्कीच आनंदाची बातमी मिळेल आणि ती आनंदाची बातमी देवाकडूनच तुम्हाला मिळेल. तुमची आर्थिक संपन्नता वाढू लागेल. तुमच्या सुखात अधिक वाढ होताना तुम्ही अनुभव करणार आहात. हे चोवीस तास तुमच्यासाठी खूप काही महत्त्वाचे असू शकतात. तुम्ही मोठा निर्णय घ्याल, तुम्ही आनंद प्राप्त कराल, कारण तुम्ही देवाचे चमत्कार आकर्षित करत आहात. स्वामी माऊलीचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे लिहायला विसरू नका. सर्व काही चांगलेच होणार आहे, शुभच होणार आहे. देवावर सर्व काही सोपवून निश्चिंत राहा. आपले कर्म करत राहा. कर्मापासून पळ वाटा काढू नका, कारण कर्मच तुम्हाला सर्व काही प्रदान करणार आहे. जर तुम्हाला लक्ष्मीप्राप्ती हवी आहे तर आपल्या कार्यात मन लावा. अधिक रममाण होण्यासाठी तुम्ही इतरत्र भटकू नका, तर आपल्या कार्यात मन लावून कार्य करा. त्यामुळे अधिक तुम्ही पुढे जाल, प्रगती कराल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.